आज प्रत्येकाकडे कॅमेरा अवेलेबल आहे, त्यामुळे फोटोग्राफी करणे व व्हिडिओग्राफी करणे खूप सोपे झाले व सगळेजण करतात. मग तुम्ही Product Photography करा, वेडिंग फोटोग्राफी करा किंवा Commericial Photography करा, पण प्रत्येकाच्या मनात एक प्रश्न येतो की प्रोफेशनल लोकांसारखे माझे व्हिडिओज किंवा फोटोज क्रिएटिव्ह का येत नाही आहेत? मग हा प्रश्न ॲमेचर फोटोग्राफर व सगळ्या फोटोग्राफरना सारखाच आहे. त्यासाठी गरज आहे क्रिएटिव्ह विजनची. असं प्रोफेशनल आणि आर्टिस्टिक क्रिएटिव्ह विजन असलेलं एक एज्युकेशन हब असलं तर? ह्या विचाराने Ikshana Academy स्थापन झाली, जी नाशिकमध्ये नाही तर महाराष्ट्रातली एकमेव अकॅडमी आहे. ह्या ठिकाणी शिकवणारा प्रत्येक स्टाफ त्यांच्या फील्डमधले एक्सपर्ट आहे. त्यामुळे जेवढी थेअरी महत्त्वाची आहे तेवढे प्रॅक्टिकली महत्त्वाचे आहे आणि तेही प्रोफेशनल इक्विपमेंटसह. मी Kunal Rathod, founder of Ikshana Academy. तुम्ही माझ्यासोबत शिकणार आहात प्रोफेशनल फोटोग्राफी.